कुस्ती बलाचा आणि शक्तीचा युक्तीचा वापर करून जी कुस्ती खेळ खेळला, परंतु महाराष्ट्रामध्ये यात्रांच्या उत्सवामध्ये ते मातीतली कुस्ती. आणि शंभरच्या गटातले सर्व मल्ला कपडे काढून तयारीला लागा. रोहन जाधव आणि कसे सोडवून घ्यावे याचा अभ्यास असणारे आमचे मित्र नवनाथ जाधव सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मांढरे जनमानसाच्या हृदय सिंहासनावरती विराजमान असलेले सभापती, सर्वांच्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये स्वतः पुढे होऊन जाणारे या मातीनं मन दिलं, मनगट दिलं, धाडस दिलं आणि त्यानंतर सभापती झाले. रनर महिला मल्ल आहे आतमध्ये या. हा काका पाटील आणि आप्पा देव. कुस्त्या जोडा, कुस्त्या पडामध्ये एकच कुस्ती आहे, कुस्ती जोडा. मुंबईकर मंडळी जाणारा लवकर कुस्त्या जोडा. अरे सांग आतमध्ये यायचं आहे आणि ऋषिकेश कुस्त्या जोडा.
नाही पोरीस कुस्ती पैसे द्यायचे आम्हाला हे लागली ना पैसे द्यायचे आम्हाला.
आपण आतमध्ये या. मांढरे सर रहमतपूरकर आपला या ठिकाणी सत्कार होतोय. आपण आतमध्ये पिंटू पलवान आणि बाळासाहेब आहेत का ते त्यांच्या हस्ते जोडणार आणि चला ती कुस्ती जोडून घ्या. सुरेश पलवान त्या ठिकाणी पंचभावन काम पाटील ते सुरू झालेले आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. डोकेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये भावना प्राप्ती नाही. आत्मा स्वतः सिद्ध होतो. सद्गुरु सारिका असतात. आता उद्धारिले गुरुकृपे, गुरुची कृपा झालेली असे मल्ला. एक पहाडी मल्ला आहे. मध्ये फिरायला लागलेला आहे तो संतोष पार. इनाम रुपये एक लाख. एकेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न. दोघांची कुस्ती बराच वेळा झालेली आहे. दोघांना एकमेकाची खासियत माहिती आहे. दोघांना एकमेकाचे डाव. अनेक अंकुश ढाकुले एक पहलवान होते. भोसले व्यायामशाळेची मला आवर्जून आठवण येते. अब्दुल बेलीप असं नाव, परंतु ढाक नावाची खासियत म्हणून बेलीप ढाकवाले. आतमध्ये या. आत संजय कडेपूरकर हे क्षण टिपत आहेत. काही होऊ शकतं कुस्तीमध्ये. डोळे उघडे ठेवून कुस्ती पहा. श्रीपती कर्णवाड आतमध्ये यायचा आहे.
पहिले महाराष्ट्र केसरी सांगितले, महाराष्ट्र केसरी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला गदा मिळाली संजय पाटील आटकी कराडचे. मौला शेखवरती विजय संपादन केला आणि महाराष्ट्र केसरी झाले संजय. खटाव तालुक्याचा सुपुत्र ज्यानं सातारा जिल्ह्याच्या कीर्तिमुकुटामध्ये मानाचा तुरा रोवला, राजेश बारगुजीला चितपटीनं विजय संपादन केला ते धनाजी प्रयत्न आहे नाथा पालवेचा, परंतु दोघंही तेवढेच बलदंड ताकदीचे पळवाल. कुस्ती चालू आहे. कुस्तीकडे सगळ्यांचं लक्ष खेळलेलं आहे आणि कुस्तीमय झालं ते नायकाची वाडी. नायकाच्या वाडीची कीर्तिमानी आता उद्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार, महाराष्ट्राच्या घराघरात जाणार. धनंजयजी क्षीरसागर साहेब इथं उपस्थित आहेत आवर्जून. या नायकाच्या वाडीने एवढं मोठं मैदान घेतलं, फार मोठ्या कुस्त्या महाराष्ट्रातल्या तगड्या कुस्त्या इथं जोडल्या गेल्या आणि ज्यांनी जोडले ते शामराव माने असतात वरुडचे. चांगले पाहिलं, अनेक जणांची मेहनत असते, एका दिवसात एका तासात हे घडत नसतं, त्यासाठी बरेच करोड कसके अंधारावे पहलवान आतमध्ये यायचा आहे. सगळ्या जाती शहाजी पवार पारगावकर आपले पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि साईड पंच म्हणून आपण या आतमध्ये मैदानात असता पहलवाना कुस्ती बघा, कुस्तीचा आनंद घ्या. तगड्या कुस्त्या चालू आहेत, तगड्या कुस्त्या, कुस्त्याचा आनंद घ्या. आणि हो हो बाहेर गेली कुस्ती. ॲडव्होकेट अक्षय गोसावी पांडुरंग मांडवे यांनी.